हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर पाऊस चालू आहे भाऊ बहिणींकडे सकाळपासून. सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळं काहीच समजा नाही काय करावं काय नाही ती. म्हणलं होतं भांडी ही ते घासावी ती, कारण की जास्त भांडी असल्यावर तिथं भाऊ बहिणींना बाहेर बसूनच घासायला ही येते ती. इथं किचन वाट्यावरती काही जास्त वेळ उभं नाही ना राहू शकत, कारण की तुम्हाला सांगते असं जास्त उभा राहू राही राहून काम करायची काय सवय नाही मग लय असं. आणि एकतर ही आता हाताचं दुखणं लागल्यावानी लागलेलं आहे. ही जी आहे ना हात हात लय दुखतो, असं नुसतं अवघडल्यासारखं होतं, सुजल्यासारखं होतो हात ह्यो. त्यामुळं तुम्हाला सांगते काम राहिले पण पावसाचं वातावरण. आई झोपली, आईची काही तब्येत बरीच वाटा नाही बरं का. काल होतं एवढं तेवढं बरं, आता इंजेक्शनाचा असर असल्यानंतर ना बरंच पडतं जरा. मस्त गोळ्या बी खाते या, सगळंच करते. आता सकाळी पूनम ताईने दिलं तिला चपाती काय ते भाकरी कालवण नाश्ता करून गोळ्या खाऊन झोपली ती. वातावरण लय बेकार आहे एकतर इथं पावसाचं, आणि अशा वातावरणामध्ये आहे ना लय असं काही तब्येत बरोबर राहत नाही अजिबात, दुखणं सर्दी खोकला येतच राहत. आवड्या काय करतोय रे? इकडे आहे की. आवड्याचं तुझ्या दाजीचं काहीतरी चाललंय. काय करताय हो तुम्ही? पाणी भरलंय की वाटतं सकाळचं? पाणी भरलंय, भांडी हे घासायचे राहिले ते, पण पाऊस येतोय म्हणून बसले मी. परत अजून भिजून काहीतरी दुष्काळात मीच पडायचे आजा बिजारे. एक तर दुखणं हे करू करू नको नको झाले भाऊ बहिणींना. आणि यात काय होतं, पावसात भिजलं ना हमखास आजारी पडणार म्हणून पडणारच, कारण की वातावरण लय वेगळं असतंय. आता काय भाऊ बहिणींची काय कमेंट आहे माहिती आहे का तुला? राजू पूनम बोलते ना तीच बरोबर बोलते, म्हणजे काय ती जे बोलतात ती म्हणजे असं डबल ढुलकी टिबल ढुलकी काय म्हणतात ना ती, कशामुळं? कारण की मदत करणं चुकीचं आहे हो, त्यामुळं. तर असं ते आता बोलणाऱ्याचे काय तोंड धरता येत नाही भाऊ बहिणींना. मारणाराचा हात धरता येतो, बोलणाराचं तोंड धरता येतं का? नाहीच येत ना. काय तर तोंड धरता येतच नाही. काय येत आहे तोंड धरायला? आई झोपली ती म्हणते की माझं खूप लय दुखते या. इंजेक्शन दिना दिलेलं तिथं बी इंजेक्शन तिला दिलं होतं आणि इथं बी इंजेक्शन दिलं. त्यामुळं त्या वातावरणामध्ये काय होतं, वातावरणमध्ये इंजेक्शन खूप दुखते. झोपली आपली.
आता जे तुमचं जे म्हणणं आहे ना की योगिता कोणाला मदत करत जाऊ नको, मागितली तरी मदत करत जाऊ नको, असं काय यांचं म्हणणं आहे. आता भाऊ बहिणीनं मी स्वतः होऊन आहे ना तुम्हाला सांगते, एखाद्या वेळेस नड आडी हे असले ना तर गोष्ट वेगळी आहे, पण किती नाही म्हटलं ना तरी पण तुम्हाला सांगते लय हट्ट हातान पाय पण माझ्या पायापर्यंत पोचते, नाही मदत करायचं म्हणलं तरी काय तुम्हाला सांगायचं हाय बरं आहे. हाता पाया पडतो, लयच अवघड आहे, लयच ह्याव झालं लयच त्याव झालं, असं करू करू काय करते ती मला मदत करायला पार पाडते ती. आता ते गाडीसाठी मोहरं झालेली आहे ना, मी गाडी घेतलेली तुम्हाला माहिती आहे ना, ती गाडीसाठी मोहरं झालेली आहे. मोहरं म्हणजे कशी झालेली आहे, मदत केलेली आहे त्या प्रकारे ती. पण मी म्हणलं होतं की बघा आता, पण त्याला आता कसं आहे माहिती आहे का, आलंय आपल्यावर म्हणले आता काय आपण मागं सरायचं नाही. तुमचं खरं आमचं खोटं, बरोबर आहे का नाही? तुमचं खरं आमचं खोटं असं म्हणायचं आणि गप्प बसायचं. जाऊ दे आता, कसं आहे वेळेनुसार प वेळेला तर सगळ्या गोष्टी होतच आहे ते. आपण टाईम टेबल परत ध दम आणि धीर अजिबात नसतोय. दम दम कशाला म्हणते ती, आणि सगळ्या गोष्टी होत्या ह्याची तर कधीच वाट बघत नाही. मग ते मतानेच आपलं भेटतंय का नाही, होतंय का नाही, अशाच गोष्टी आहेत. त्याला तर तुम्हाला सांगते आपण पुढं होऊन ह्या त्या गोष्टी केलेल्या आहेत. काय भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे की ती आव्याची आव्याची आहे का नाही, आव्याचं आव्या काम करत नाही, धाम करत नाही, ते गाडी फिरू शक म्हणजे गाडीचा हप्ता भरू शकत नाही, तर त्याला गाडी कशाला घेऊन दिली असं म्हणणं आहे ना तुमचं. तर ती तर चुकी झाली ना मग मोठी भाऊ बहिणींना, ती चुकी झाली. आता तुम्हाला सांगते गाडी घ्यायच्या आधी रोजच्या रोज ती पोरगं कामाला जायचं, काम करायचं, पैसे आणायचं, त्यावेळेस आईला बी पैसे द्यायचं, ती घरात बी बाजारहाट आणायचं. पण आता आपणच आपलं काय म्हणते, आपलं वय लागलं कमी व्हायला आणि त्याचं लागलं आता ते तरुणपणात यायला. मग आता बोलायचं तर कवर ह्यांना बोलायचं, कवर ह्यांना बोलायचं सांगितलं. आणि बोललं की आपणच चुकीचं ठरतोय. बोललं की मग आपल्याच म्हणायचं तुला हुशार आहे आणि तुला अशी आणि तुला तशी आणि तू असं केलं आणि तू तसं केलं, त्यांचंच बोलणं ऐकून घ्यावं लागतंय. तरी पण त्याला आता म्हणलं की आता गाडीला पुढं आपण झालोय म्हणल्यानंतर ना काहीतरी केलंच पाहिजे. तर त्याकडे किती होतं, हजार रुपये होतं, हजार रुपये होतं म्हणल्यानंतर ना पैशाचे ॲडजस्ट करून ती हप्ता रात रातच्या रात फोनवर पाठवला. ज्याच्या नावावर आपण गाडी घेतली ना त्याच्या नावावरच्या म्हणजे त्याच्या फोनवर रातच्या रात आपण हप्ता पाठवला, कोणाच्या, पूनमताईच्या फोनपेवर.
कारण की आता गाड्याला मोहर झालोयच म्हणल्यावर ते हप्ता दिला पाहिजे, नाही तर इथं काहीतरी होऊन बसायचं माझंच. प्रश्न जर सोडवायचा म्हणत हे सुटणारा नाही, लय अवघड आहे. आता जाऊ दे म्हणलं, आता तीन वर्ष कसं आहे माहिती आहे, गप पडायचं आलंय मलाच. पण परत आहे ना हे अशा चुका करायच्या नाही ते आपण आपणच करायच्या नाही. तरी पण आता लय तत्तात असतो असते भावा बहिणींना मी लय म्हणजे लय. कुणाचं आपल्याला नको ना आपलं कुणाचं दे आपलं द्यायचं नाही अशा दृष्टिकोनानं. पण आपण जरी तुम्हाला सांगते मला तर नाहीच बरं का, आपण तर नाहीच घेत खास, पण तुम्हाला सांगते मला आहे ना लय येड लावते ती, असा विषय आहे. आय गोळ्या खाल्ल्या का ग? हां मग घरात झोप की मग.
झोप नाही येत.
गार हवा येते अगं, गार माझं तुम्हाला सांगते हवेनं असं डोळं झाकायला लागलं ते माझं. इकडचं वातावरण म्हणजे कसं डोंगराकडली हवा असते, नुसतं गार वातावरण असतं. चला तुमचं दाजी काय करताय वा? इकडं इकडे या. तुमचं दाजी चहा ही झाला आताच. या इकडे भरते ते पाणी. मोटर चालू केली का? ते सारा करते ती बंद. दिसताय का तुम्ही? दिसताय का? मला दोन शब्द जरा भावा बहिणींना. काय सासूबाईला फोन करतोय भाऊ बहिणीला, पण नेटवर्कवर क्षेत्राच्या बाहेरच फोन सांगतोय त्यांचा. होय
सांगतोय का?
फोनच लागला त्यांचा. आल्या दिवशी संध्याकाळी फोन केला, पण त्या दिवशी फोन केला, रात्री पण फोन लावून बघत होती, पण नेटवर्क कवर क्षेत्राच्या बाहेर सांगतोय फोन. ते काय होतं त्यांचं आयडियाचं सिम असल्यामुळं ते अचानकच हे होत आहे का ना, परत ते बंद करून चालू करावं लागतं.
हम्म.
पण आता त्यांना जमतंय का नाही काय माहिती, म्हणून त्यांचं फोन आता तरी ते म्हणतच असते ना फोन कसं काय येणार मोबाईलवर.
मग
आता फोन जर केला तर नेटवर्क कवर क्षेत्राच्या बाहेरच सांगतोय, काय करायचं. चला चहा पाणी करून बसलोय आम्ही, पण वातावरण एकदम मस्त मस्त झालेलं आहे आणि असं थंडचं वातावरण.
आता आंघोळ झाली माझी. आता आंघोळ केली भाऊ बहिणी.
म्हणून आंघोळ करून घ्यावं गड्या.
गार पाणी केलं गिजर नव्हतं काय चालू केलं.
आता आपलं काय माहिती चालू करायचं बसा कडे म्हणजे आपल्याला नाही माहिती तिथली कुठं हा हात घालते का भाऊ नाही ते माहिती नाही ना आपल्याला कसं काय करायचं कसं काय काय केली बंद.
बटन आहे, करंट कशाला बसतोय, बटन आहे डायरेक्ट आता. पण मला विचारायचं की मी सांगितलं नसतं.
गार पाणी सवय आहेत मला.
माहित नाही म्हणजे आता गिजर चालू करायचं.
मला गार पाणी सवय आहे बरं का, नाही लागत मला गरम पाणी.
बरं असू दे, चला भाऊ बहिणींना, बाय बाय.